नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती दोन व्हिडिओ अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. एका व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कौतुक केलं जात आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे यांचं नाव घेतलं तरच आपण सत्तेत येऊ शकतो असं वक्तव्य करताना दिसत आहे आपल्याला अजितदादा पवार, जे की राष्ट्रवादी पक्षाचे नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ते प्रमुख नेते आहेत आणि त्यांनी थेट एका ठिकाणी बोलत असताना असं वक्तव्य केलं आणि त्यानंतर त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. परंतु मित्रांनो, त्यासोबत आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तो व्हिडिओ आहे एका भाजप नेत्याचा. तो जो आहे खाली उभ्या असलेला सरपंचाला म्हणतो, सरपंच तुम्ही खाली का उभे आहेत, तुम्ही वरती या स्टेजवरती. आणि तो सरपंच समोर जातो आणि समोर गेल्यानंतर तो स्टेजच्या समोर उभा राहतो. तेव्हा त्याच्या बाजूच्या उभ्या असणाऱ्या एका राजकीय नेता असणारी एक स्त्री असते, तिला तो विचारतो, हा वरती का येत नाही, हा ख्रिश्चन आहे का? तर त्यावरती ती महिला बोलत असताना बोलते, तो दलित मागासवर्गीय एस सी आहे, त्यामुळे तो वरती येत नाही. हे वक्तव्य ऐकल्यानंतर तो भाजपचा जो आमदार आहे तो त्या ठिकाणी त्या नेत्याला थेट सांगतो, त्या सरपंचाला सांगतो, अरे तू मागासवर्गीय आहे, तू स्टेजवर येऊ नको, तू खालीच उभी राहा, तीच तुझी लायकी आहे. अशा प्रकारचं तो वक्तव्य करताना दिसत आहे. तर ह्या दोन्ही व्हिडिओबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत, ते व्हिडिओ देखील पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच बातम्या तुमच्यासाठी घेऊन येत असतो. सोबत व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओवरती कमेंट करायला मात्र विसरू नका. तर सर्वात अगोदर आपण पाहूया मित्रांनो तो व्हिडिओ किंवा त्या व्हिडिओबद्दल बोलूया, ज्यामध्ये एका मागासवर्गीय सरपंचाला स्टेजवर चढू दिलं जात नाही. सर्वात अगोदर जो व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे तो जो व्हिडिओ आहे तेलुगू देसम पार्टी आणि त्याचसोबत बा बीजेपी या दोघांचं मिळून जे तेलंगणामध्ये सरकार आहे त्यामधला तो व्हिडिओ आहे, म्हणजे तेलंगणाचा तो व्हिडिओ आहे. त्या ठिकाणी ज्या एक राजकीय पक्षाची रॅली निघालेली असते, एक सभा चालू असते, त्या सभेमध्ये जे अनेक त्या ठिकाणी नेते वगैरे आलेले असतात आणि स्टेजवरती त्यांची भाषणं चालू असतात. तर ती भाषणं चालू असताना त्या ठिकाणी असणारा बीजेपीचा जो नेता आहे तो त्या ठिकाणी खाली उभ्या असलेल्या एका सरपंचाला आवाज देतो. सरपंचाला आवाज दिल्यानंतर तो म्हणतो, सरपंच तुम्ही खाली का उभे आहेत, हा आपल्या राजकीय पक्षाचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही स्टेजवरती या, तुमच्यासारख्या लोकांची आम्हाला गरज आहे. असं बोलल्यानंतर ते वक्तव्य त्या सरपंचाच्या कानावरती पडतं. त्याच्या कानावरती पडल्यानंतर तो त्या ठिकाणी सरपंच समोर येतो आणि स्टेजवरती व काही जात नाही. तर सर्वात अगोदर तुम्ही तो व्हिडिओ पहा.
అయ్యా సర్పంచ్ నువ్వురా, నువ్వు ఒక్కడే నిలబడుకున్నారా? రా రా రాడా. అయ్యా సర్పంచ్ నువ్వురా, నువ్వు ఒక్కడే నిలబడుకున్నారా? రా రా రాడా. ఏమయ్యా క్రిస్టియనా? ఆ, సరే, ఎందుకని? ఆహా. కొంచెం.
రా చిన్న. కదా. ఏం అయిపోతుంది.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं त्या व्हिडिओमध्ये तो जो सरपंच आहे तो स्टेजवरती जात नाही, तो खालीच उभा राहतो. तो खाली उभा राहिल्यानंतर तो जो राजकीय नेता आहे, बीजेपीचा नेता, तो त्या ठिकाणी जे आहे त्या याला प्रश्न विचारतो की हा वरती का येत नाहीये. आणि त्यानंतर त्याच्या बाजूला उभी असलेली जी महिला आहे त्या ठिकाणी ती बोलते, तो जो आहे तो ख्रिश्चन वगैरे नाही, तो तो एस सी कॅटेगरीमधून येतो, तो दलित आहे, त्यामुळे तो स्टेजवरती येत नाही. हे वक्तव्य ऐकल्यानंतर तो भाजपचा जो नेता आहे ज्याचं नाव आहे पार्थ सारथी, तो जो आहे त्या ठिकाणी थेट म्हणतो की अरे तू खालीच थांब, तू मागासवर्गीय दलित आहेत आणि तू स्टेजवरती येऊ नको. आणि त्यानंतर तो व्यक्ती देखील, तो सरपंच देखील त्या ठिकाणी खालीच उभा राहतो. यावरून त्या सरपंचाची देखील लायकी समजते, त्याला स्वतःला थोडी लाज वाटायला पाहिजे. जर एखादा राजकीय नेता किंवा एखादा राजकीय व्यक्ती आपल्याला भर सभेमध्ये असं बोलतो तर आपण त्याला त्याच ठिकाणी जा विचारायला पाहिजे किंवा आपण त्या कार्यक्रमामध्ये जायलाच नको. परंतु तरी देखील लाळ घोटेपणा करत तो जो त्या ठिकाणी असणारा सरपंच आहे तो त्याच ठिकाणी उभा राहतो आणि स्वतःसोबत सर्वच एस सी कॅटेगरीतील लोकांची त्या ठिकाणी हाताने लायकी काढून घेतो. परंतु मित्रांनो, तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे त्या तो जो राजकीय नेता आहे बीजेपीचा त्याला ट्रोल तर केलंच जात आहे, परंतु त्यासोबत त्याला अनेक प्रश्न देखील विचारले जात आहे आणि त्यासोबत त्या सरपंचाला देखील त्या ठिकाणी अनेक गोष्टी बोलल्या जात आहे आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. तरी याबाबत तुमचं मत काय आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून किंवा कोणत्या ठिकाणावरून हा व्हिडिओ पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून सांगा. तर यानंतर बात येते अजितदादा पवार यांची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत अजित पवार गटाचे, अजितदादा पवार यांनी ज्या एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये अजित पवार थेट बोलताना दिसत आहे की तुम्हाला जर राजकारणामध्ये समोर जायचं असेल किंवा तुम्हाला जर निवडणूक जिंकायची असेल तर तुम्हाला एका व्यक्तीचं नाव घ्यावंच लागतं, तो व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाविना भारतातील निवडणुका होऊ शकत नाही आणि भारतातील कुठलाही पक्ष असतो त्याला जर निवडणुका जिंकायच्या असेल तर त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यावंच लागतं. सर्वात अगोदर आपण अजित पवार यांचा तो व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला ज्यामध्ये अजित पवार आपल्याला बोलताना दिसत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरतीच या ठिकाणी निवडणुका जिंकल्या जाऊ शकतात किंवा त्यांच्या नावावरतीच आपण या ठिकाणी निवडणुका लढू शकतो. यावरून एक गोष्ट आपल्याला नक्कीच दिसून येते की तुम्ही हिंदुत्ववादी पार्टी असो किंवा तुम्ही कुठलीही पार्टी असो किंवा कुठलाही पक्ष असो, तुम्हाला वोट पाहिजे असेल किंवा तुम्हाला जिंकायचं असेल, तुम्हाला सत्तेत बसायचं असेल तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घ्यावंच लागतं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा प्रवर्ग भारत देशामध्ये सर्वात जास्त आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं जे मत असतं ते खूप मोठ्या प्रमाणात निर्णायक असतं आणि ही गोष्ट जी आहे त्यांना माहीत आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे अजितदादा पवार यांचे काका असणारे शरद पवार यांनी ज्या एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना वक्तव्य केलं होतं, महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला सत्तेत यायचं असेल तर आपल्याला जे आहे बौद्ध समाजापर्यंत जे आहे आपलं मत पसरावं लागेल आणि आपला पक्ष त्यांच्यासाठीच काम करतो आपल्याला हे दाखवून द्यावं लागेल. आणि ही गोष्ट आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यासोबत काँग्रेस या पक्षाला देखील ही गोष्ट करावी लागेल, तेव्हाच महाराष्ट्रामध्ये सत्तेत येऊ शकतो आणि देशात जरी सत्तेत यायचं असेल तर त्यासाठी आपल्या सर्वांना जे आहे बौद्ध समाजापर्यंत, एस सी कॅटेगरीपर्यंत किंवा जे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचावंच लागेल. त्यांनी हे वक्तव्य केलं आणि त्यानंतर त्यांचा देखील व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. पण एक गोष्ट नक्की आहे की भारतामध्ये सत्तेत यायचं असेल किंवा तुम्हाला जर कुठेही कोणत्या राज्यामध्ये सत्तेत यायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सर्वात अगोदर आंबेडकरवादी लोकांची मतं जिंकणे किंवा त्यांची मनं जिंकणे खूप गरजेचे असतात आणि खूप महत्त्वाचं असतं असं आपल्याला यावरनं दिसून येतं. आणि याबाबत जे आहे अनेक राजकीय पक्षाचे नेते देखील अनेक वेळा बोलताना आपण पाहिलेले आहेत, त्यांचे वक्तव्य देखील आपण ऐकलेले आहेत याबाबत करताना की त्या ते जे आहेत त्यांच्या भाष जेव्हा जेव्हा निवडणुका जवळ येतात तेव्हा तेव्हा भाषण करत असताना किंवा बोलत असताना ते सर्वात अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतात, मग तो अजित पवार असो किंवा इथला इतर कोणताही राजकीय नेता असो. आणि त्यासोबत कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाख दाखविला आहे की आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे यांचे जे पुत्र आहेत श्रीकांत शिंदे हे जे आहेत एका विदेशामध्ये गेले होते. त्या विदेशामध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना जेव्हा त्यांनी भाषणाची सुरुवात केली तेव्हा त्या ठिकाणी बोलत असताना ते म्हणाले की मी लँड ऑफ बुद्धा म्हणजे गौतम बुद्धांच्या धर्तीहून आलेलो आहे. यावरनं ही गोष्ट देखील दिसून येते की हिंदुत्ववादी पक्ष जरी असला तरी त्यांना जे आहे गौतम बुद्धांची गरज पडते, बौद्ध समाजाची गरज पडतेच. तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये व त्यासोबत लेफ्ट किंवा राईट साईडला वरती तुम्हाला पॉप आलेला दिसत असेल त्यावरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. कालच तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो यावरून एक गोष्ट आता नक्की लक्षात येते की आंबेडकरवादी लोकांची गरज यांना सत्तेमध्ये येण्यासाठी असते, परंतु सत्तेमध्ये गेल्यानंतर यांचा माज काही कमी होत नाही. एका ठिकाणी अजित पवार सारखा नेता बोलताना दिसतो की सत्तेत बसायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घ्यावंच लागतं, तर दुसरीकडे जो आहे एक राजकीय नेता थेट एका बौद्ध समाजाच्या एस सी कॅटेगरीच्या दलित समाजाच्या माणसाला म्हणतो की तू दलित आहेस, तू स्टेजवरती चढू नको. यावरनं यांचा दोगलेपणा दिसून येतो आणि यामुळे ज्या या लोकांवरती कारवाई झालीच पाहिजे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विरोध करतात किंवा जे जातीवाद करतात, मग तो कुठल्याही पक्षाचा नेता असो त्याच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे, तो बीजेपी काँग्रेस कुठल्याही पक्षाचा असो. याबाबत तुमचं मत काय खाली कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.